या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत प्रोप्रा सिद्धू कस्तुरी यांचे कस्तुरी ऑटो सर्व्हिस. आमच्या येथे सर्व प्रकारच्या टू व्हीलर गाड्यांचे रिपेरी व हिरो होंडा परफेक्ट सर्व्हिसिंग करून मिळेल. पत्ता गाळा नंबर आठ, महालक्ष्मी मंदिरजवळ, बोंबड्याल मंगल कार्यालय गाळा, अक्कलकोट रोड, सोलापूर. एकदा अवश्य भेट द्या. संपर्क अंबादास, मोबाईल नंबर आठ सहा दोन सहा शून्य सहा तीन सात पाच दोन, श्रीनिवास नऊ सात सहा सात तीन तीन एक चार तीन दोन, सिद्धू नऊ सहा तीन सात आठ सात नऊ एक चार आठ.
फेडरेशन संलग्न गृहनिर्माण संस्थेची बँकेतील गृहकर्ज व संस्थेच्या थकीत देय रकमासंबंधी महत्त्वाची बैठक. रेनगर गृहनिर्माण प्रकल्पातील लाभार्थ्यांचे बँकेतील गृहकर्ज व संस्थेच्या थकीत देय रक्कम तातडीने अदा करण्याचे आवाहन. सोलापूर. सोलापूर शहरात ऐंशी नव्वदच्या दशकात श्रमिक कष्टकरी अत्यंत दाटीवाटीने राहत असत. त्यांना पिढ्यानपिढ्या भाड्याच्या घरात राहत असत. त्यांना मायबाप सरकारकडून हक्काचे घर मिळवून देण्यासाठी प्रचंड मोठी लढाई करून श्रमिक आणि कष्टकऱ्यांच्या पुढाकाराने संघर्षांच्या माध्यमातून जवळजवळ पंचेचाळीस हजाराहून अधिक घरकुल मिळवून दिले. माननीय केंद्र शासनाने विशेष बाब म्हणून लाभार्थ्यांना राष्ट्रीयकृत बँकेमार्फत गृहकर्ज मिळवून दिले. हे कर्ज देत असताना लाभार्थ्यांवर पात्र जमीनदाराची अट शिथिल करून जमीनदाराशिवाय अत्यल्प व्याजदरात कर्ज उपलब्ध करून दिले. या गृहकर्जाचे हप्ते थकीत आहेत. त्यामुळे केंद्र आणि राज्य सरकारने संस्थेला थकीत देय रकमा तातडीने अदा करण्यासंबंधी पत्र पाठवून दिले. वास्तविक पाहता वसाहतीची जागा ही शेतजमीन असून रेनगरच्या लाभार्थ्यांकरिता पिवळा पठ्ठा अर्थातच रहिवासी झोन घोषित केले. रेनगर गृहनिर्माण प्रकल्प हे देशाच्या इतिहासात महत्त्वाकांक्षी व पथदर्शी म्हणून नोंद आहे. म्हणून ही बाब लक्षात घेऊन लाभार्थ्यांनी दिलेल्या मुदतीत बँकेतील गृहकर्ज हप्ते व संस्थेची थकीत देय रक्कम अदा करून घरकुलांचा ताबा घ्यावा, असे आवाहन संस्थेचे मुख्य प्रवर्तक ज्येष्ठ नेते माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर यांनी केले. गुरुवार दिनांक बारा जून रोजी रेनगर फेडरेशन संलग्न व गृह सहकारी गृहनिर्माण संस्थेच्या सर्व लाभार्थ्यांचे बँकेतील गृहकर्जाचे थकीत हप्ते व संस्थेची थकीत देय रक्कम तातडीने अदा करण्यासंबंधीचे संस्थेचे मध्यवर्ती कार्यालय दत्तनगर येथे संस्थेचे मुख्य प्रवर्तक ज्येष्ठ नेते माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. आडम मास्तर बोलताना पुढे म्हणाले की, पंतप्रधान आवास योजना शहरी अंतर्गत Raynagar cooperative housing society federation मार्फत मौजे कुंभारी, तालुका दक्षिण सोलापूर येथे तीस हजार असंघटित कामगारांसाठी परवडणाऱ्या दरात गृहनिर्माण प्रकल्प उभारण्यात आला आहे. या प्रकल्पातील पहिल्या टप्प्यातील पंधरा हजार चोवीस घरकुलांचा लोकार्पण सोहळा दिनांक एकोणीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते पार पडला. सद्यस्थितीत फक्त तीन हजार एकशे पन्नास लाभार्थ्यांनी संपूर्ण रक्कम भरून घरांचा ताबा घेतलेला असून अकरा हजार आठशे सत्तेचाळीस लाभार्थ्यांनी अद्याप ताबा घेतलेला नाही. या लाभार्थ्यांकडून बँक किंवा संस्थेकडे थकीत रक्कम भरायची आहे. दिनांक सहा मे दोन हजार पंचवीस रोजी पंतप्रधान कार्यालयाकडून मिळालेल्या पत्रामध्ये उर्वरित लाभार्थ्यांनी तातडीने थकीत रक्कम भरून ताबा घ्यावा असा स्पष्ट आदेश देण्यात आला.
फेडरेशनने तीन महिन्यांची मुदतवाढ मागितली असली तरी शासनाकडून अद्याप निर्णय आलेला नाही. फेडरेशनने सर्व संबंधित लाभार्थ्यांना तातडीने बँक व संस्थेची थकीत रक्कम भरून घराचा ताबा घेण्याचे आवाहन केले आहे. अन्यथा केंद्र व राज्य शासनामार्फत कायदेशीर कार्यवाही करण्यात येईल, असे स्पष्ट आदेश देण्यात आले आहेत. यावेळी मंचावर मुख्य प्रवर्तक ज्येष्ठ नेते माजी आमदार comrade Narsayya Adam master, Raynagar cooperative housing societies फेडरेशनचे अध्यक्ष नलिनीताई कलबुर्गी व सचिव युसुफ शेख मेजर व फेडरेशन संलग्न हुतात्मा कुर्बान हुसेन अल्पसंख्याक गृहनिर्माण संस्थेचे अध्यक्ष नलिनीताई कलबुर्गी, सचिव मुमताज शेख, कॉम्रेड मीनाक्षीताई साने, महिला विडी कामगार सहकारी गृहनिर्माण संस्थेचे अध्यक्ष यशोदा दंडी, विजयालक्ष्मी महेशन, कॉम्रेड एम के पंधे, यंत्रमाग कामगार सहकारी गृहनिर्माण संस्थेचे अध्यक्ष लक्ष्मण माळी, सचिव शंकर गड्डम, श्री स्वामी समर्थ विडी कामगार सहकारी गृहनिर्माण संस्थेचे अध्यक्ष कॉम्रेड मुरलीधर सुंचू, सचिव लता सारंगी, जामुनी मोची समाज मागासवर्गीय सहकारी गृहनिर्माण संस्थेचे अध्यक्ष कुरमय्या मेहत्रे, सचिव लक्ष्मण भंडारे, हुतात्मा रेडीमेड व शिलाई कामगार सहकारी गृहनिर्माण संस्थेचे अध्यक्ष संदीप रेवुरे, सचिव वीरेंद्र पद्मा, स्वातंत्र्य सैनिक कॉम्रेड नारायणराव आडम, बंदगिरणी कामगार सहकारी गृहनिर्माण संस्थेचे अध्यक्ष मनीषा ओंकार, संस्थेचे विधी सल्लागार ॲडव्होकेट अनिल वासम, वसंत विहार रियालिटी प्रायव्हेट रियालिटीचे प्राध्यापक लिज डी एल प पवार, सिद्धराम महेंद्रकर, मंदार अंत्रोळीकर, संतोष पाटील, मुख्य व्यवस्थापक गजेंद्र दंडी व सर्व संचालक मंडळ आदींची उपस्थिती होती. पद्मशाली शिक्षण संस्था ए आर बुर्ला महिला वरिष्ठ महाविद्यालय सोलापूर. आमच्या इथे बी ए, बी कॉम आणि पंचवीस वर्ष पूर्ण झालेल्या एकमेव बी सी ए महाविद्यालय बी सी एसाठी आजच आपला प्रवेश निश्चित करा. तसेच आपल्या ए आर बुर्ला महिला वरिष्ठ महाविद्यालयामध्ये आय टीमध्ये करिअर करण्याचीही सुवर्णसंधी. Skill development, add on courses, campus placement मार्फत नोकरीची संधी आणि ग्रामीण व निमशहरी भागातील तसेच विवाहित महिलांसाठी एक उत्तम संधी. सुसज्ज अध्ययन व्यवस्था व अनुभवी प्राध्यापक वर्ग. मग तर वाट कशाची बघताय? आजच प्रवेश घ्या बुर्ला कनिष्ठ महाविद्यालय आणि पुढे यशस्वी आयुष्य निर्माण करा. पत्ता रविवार पेठ, राजेंद्र चौक, Solapur. Mobile seven two one eight four six eight four nine two. आजच संपर्क करा.